बे तर का म्हणते पोट्टे हो, तर आज आमच्या गावात आहे पायरा, आज आहे जागृत. हा.
तर मग आमच्या गावात आले ऑर्केस्ट्रावाले. पब्लिक बी होती ऑर्केस्ट्रा पाहायला, बाहेर गावून बी आली होती न गावातली बी होती. कडकमध्ये ऑर्केस्ट्रा चालू होते आमच्या गावच्या. तुम्ही पण पहा.
नाही तर कुही तालुक्यामध्ये एक गायक आहे. हा भाऊ, कुही तालुक्यात एक गायक आहे. कसे गाणे म्हणते माहित आहे का? मामाच्या घरी मले लागली झोप, मामानं दिला मले सोन्याचा गोप. हे खरं आहे का नाही व? मामाले विचारू तुरी पोरगी देते नाही व? मामाले विचारू.